विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती मालेगाव शहर दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अध्यक्षपदी इंजिनियर प्रसेनजीत चंदनजी म्हसदे यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड शासकीय विश्रामगृहात पार पडलेल्या बैठकीत करण्यात आली. यावेळी समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या निवडीबद्दल महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते इंजिनियर सनी चंदन म्हसदे यांचा सत्कार करण्यात आला आहे व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच मंडे टाइम्सचे संपादक सिद्धार्थ शेजवळ यांनी देखील अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी माजी सदस्य, तरुण मित्रमंडळ तसेच विविध सामाजिक संस्था कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून अभिनंदन केले. या निवडीबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
इंडिया टीमचा कॅप्टन महेंद्रसिंग धोनी असतो आणि वर्ल्ड कप जिंकतो आणि त्याच्या मागे काम करणारी अकरा ते तेरा लोकांची टीम असते. तसाच कॅप्टनची भूमिकामध्ये, महेंद्र सिंगची भूमिकामध्ये चंदनजी मजदे साहेब या पुतळ्यासाठी अहोरात्र मेहनत घेत होते, अहोरात्र कष्ट करत होते आणि त्या चंदन मजदे साहेबांसोबत आमचे सर्वांचे लाडके, आमचे सर्वांचे नेते भारत चव्हाण, किरण चुडामन मोरे, सुभाष ढिवरे, वाल्मिक सोनवणे, देवीदास बिरोडे असे अनेको कार्यकर्त्यांचा संघर्ष त्या चंदन मजदे साहेबांसोबत होता. मित्रांनो, या सर्व नेत्यांचा आदर करता आदरणीय स्वर्गीयवासी चंदन मजदेंना अर्धांजली म्हणून या सर्व समाज बांधवांनी माझ्याजवळ माझ्या एवढी एक नाही की मी त्यांची विनंती स्वीकारली पाहिजे, पण या सर्व समाजातील थोर नेत्यांनी, थोर लीडरांनी, तरुणांनी, अध्यक्षांनी माझ्याकडे विनंती केली की बुवा सनी मजदे हा आत्ताचा मुलगा आहे, सनी मजदेसाठी आम्ही लढाई करत नाही, आम्ही जी लढाई करत आहोत स्वर्गीयवासी चंदन मजदेसाठी. सर्व समाज बांधवांनी अध्यक्ष निर्माण केले, आम्ही तुम्हाला काही सूचना केल्या नाही, पण पुतळ्यासाठी आमची विनंती आहे की चंदन मजदेच्या रक्ताला आणि चंदन मजदे साहेबांना ही श्रद्धांजली म्हणून बिनविरोधात केला पाहिजे. तुम्ही बिनविरोधात करा, बिनविरोध करा, बिनविरोध करा, त्या मजदे साहेबांना डिक्लेअर करा, सनी मजदेला डिक्लेअर करा. पण मीही बाबासाहेबांचा बछडा आहे, मी बाबासाहेबांचा छाप आहे. मी लोकशाहीवर विश्वास ठेवतो. समाज ठरवेल तेव्हाच मी मजदे साहेबांच्या चिरंजीवला डिक्लेअर करेल. मी अशी शपथ घेतली आणि त्यांना सांगितलं याच ठिकाणी की जर तुम्ही सर्वानुमते मजदे साहेबांच्या चिरंजीवाला श्रद्धांजली मधून म्हणून जर तुम्ही सर्व पाठिंबा देत असाल तर त्या मीटिंगमध्ये मी सनी मजदे यांना डिक्लेअर करेल, बिनविरोध करेल. यांनी प्रोसिजर राबवली. समाजातील प्रतिष्ठित लोकांच्या सह्या माझ्यापर्यंत आणून दिलेल्या आहेत. तुम्हाला बाबासाहेबांची शपथ, इथं जेवढे अध्यक्ष असतील, जर तुम्ही खरंच इथं सही केली असेल तर मी मानेल की तो एक बाबासाहेब. जर तुम्ही म्हणणार की या सहीचा माझा काही संबंध नाही, तर मग यांनी चुकीची चुकीची माहिती माझ्यापर्यंत आणली. मला सांगा, या निवेदनावर या निवेदनावर सर्व मॅटर आहे. मजदे साहेबांविषयी सर्व मॅटर लिहिलेलं आहे आणि यांनी ही प्रक्रिया पंधरा दिवसापासून साहेब चालू केलेली आहे. तर या ठिकाणी जे अध्यक्ष आहेत त्यांनी आपली सहमती दर्शवलेली आहे आणि एक लेटर सर्व जेवढी वरिष्ठ कार्यकर्ते आहेत, आमचे सिनियर सिटीजन जे आमचे मार्गदर्शक आहेत, सिद्धार्थ मोरे, सिद्धार्थ उत्तम मोरे, आंबेडकर नगर तीनशे एकतीस एक. भाऊ, तू पाठिंबा दिला मजदे साहेबांना. अर्चना विकी पवार पाठिंबा दिलेला आहे.
मंडळाचं नाव सांग, मंडळाचं नाव सांग बेटा.
एकता नगर. विजय कैलास गंगावणे भाऊ मजदे साहेबांना पाठिंबा दिला आहे. हितेश पुंजाराम गांगुडे, राकेश अशोक शिंदे.
मी सर्वानुमते चंदनजी माझे यांच्या.